Ladki Bahin Yojana आम्ही आणलेली आहे, पण पुढच्या विधानसभेत आम्हाला मतदान करा तर ह्या योजना चालू राहतील असं बोलणं म्हणजे इनडायरेक्टली धमकावणं आहे, जनतेला धमकी देण्यातला प्रकार आहे. लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी बहीण, तुमच्या लाडक्या खुर्चीकडे बघून तुम्हाला आता लाडकी बहीण आठवली. आता मी आज एक भाषण ऐकत होतो नगरमध्ये, Ladki Bahin Yojana आम्ही आणलेली आहे, पण पुढच्या विधानसभेत आम्हाला मतदान करा तर ह्या योजना चालू राहतील असं बोलणं म्हणजे इनडायरेक्टली धमकावणं आहे, जनतेला धमकी देण्यातला प्रकार आहे. तुमची लाडकी बहीण कशामुळे झाली? लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी बहीण, तुमच्या लाडक्या खुर्चीकडे बघून तुम्हाला आता लाडकी बहीण आठवली आणि त्या लाडक्या बहिणीला किती दिले? पंधराशे रुपये दिले. दुसऱ्या सगळ्यांना हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार <coughs> इतके पैसे द्यायला लागले.